हॅलो, कुठं केडगावला गेलता?
आलो की.
कशाला गेलता?
कोमलला सोडवाय गेलतो.
हा?
कोमलला सोडवाय गेलतो, ती उद्याच्याला यायची.
कुठं केडगावला?
कवेडगाव, कवेडगाव.
केडगावला?
हा.
केडगावला मला ऐकाय आलं.
नाही नाही, केडगावला गेलतो, तिला सोडवून आलो तुमच्यासाठी माघारी.
हं, मग आणि ते काय यायची?
उद्याच्याला.
उद्या?
हा.
बर.
हा.
अरे म्हणलं कोण आहे सावली दिसते. मी म्हणलं येऊन झोपलाय कोणाला
मी वाडूळ झाला आलोय, तुम्ही संडासला गेलेलं बघितलं, मी बाहेर तिथं बसलो होतो.
हं.
जावा झोपा मग.
हं.
विषय काय मित्रांनो माहिती आहे का, दादासाठी कुठं जरी गेलं तरी दादासाठी रिटर्न घरी यायच लागते. त्याच्यामुळे लय मुक्कामाचं जुळत नाही, घरी कोण नाही कोण एक माणूस लागतोच आहे. आपली शेरडं आहे ती, कोंबड्या आहे त्या. परत तुम्हाला सांगतो, आणि जास्तीत जास्त तर महत्त्वाचा विषय म्हणजे दादासाठी यायला लागतंय, कारण की दादाला सकाळची आंघोळीला पाणी, चहा, भाकर अशा गोष्टी बरेच काही अडचणी असतात. त्याच्यामुळं कोमल तर भाकरी कालवण हे सर्व दादाला जेवण फिवण करून जेवायला वाढून सगळं ओके करून आम्ही कैडगावला गेलो आणि तिला सोडून रिटर्न मी माघारी आलोय. आता ती उद्याच्याला येती का अजून एक दिवस राहती किंवा राहती का यायचंय का नाही यायचंय ते अजून काय मला नक्की नाही. मी तर डायरेक्ट सांगितलं की उद्याच्याला दादाला येते म्हणून. विषय ही फक्त. तर मित्रांनो असून द्या, एका म्हाताऱ्या माणसाची आपण जर नाही सेवा केली तर आपली कोण करणार? कारण म्हाताऱ्या माणसाचा एक दिवस आपण सेवा केली, आपला एक दिवस वाढणार आहे, मला तर असं वाटतंय. मग तुम्हाला काय वाटतंय ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. कारण आजकाल म्हाताऱ्या माणसाला सांभाळणारे लोक फार कमी आहेत. कारण की विषय काय आहे माहिती आहे का, विषय असा आहे की काही ठिकाणी आई वडील वेगळं असतात आणि पोर वेगळं असतंय. काही ठिकाणी, काही ठिकाणी म्हणलंय मी, ते काय आपल्याला माहीत नाही बाकीचं कोण आहे आणि कोण नाही, ते काय आपण बघायचं पण नाही, नको पण आपल्याला. आपल्याला जेवढा प्रयत्न होतोय तेवढा आपण केलेला आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा विषय सांगायचा झाला तर तुम्हाला सांगतो, कारभाऱ्याचा फोन आलता, म्हणजे मोठ्या भावाचा फोन आलता. मोठा भाऊ म्हणला, माझा बाप्पा म्हणला की केशव, आई जर एक 10-15 दिवसासाठी किंवा एक आठवड्यासाठी जर पोपळजला बोलवायची असेल तर बोलू शकतोस, काय अडचण नाही. तर ठीक आहे म्हटलं मी. मी म्हटलं की चालतंय, मी आईला उद्याच्याला फोन करीन.
तर मी आईला उद्याच्याला फोन करणार आणि आईला म्हणणार आहे की आई, गावाकडे यायचं असेल तर ये, एक चक्कर मारून जा, रिटर्न माघारी. कसं आहे माहिती आहे का, तिचा जीव, आईचा जीव म्हणजे कसा, निमा तिकडं गुतलेला, निमा इकडं गुतलेला. त्याच्यामुळं आईला पण काही सुचत नाही, कारण की कारभारी तिथं नाही, त्याच्यामुळं आईला तिथं राहिल्याशिवाय मार्ग नाही. आणि <clears throat> जास्तीत जास्त आईला आणि बापाला वड कोणाची असते, तर वड असती सर्वात जास्त म्हणलं तर वड असते लहान मुलाची, लहान मुलाची. कारण की लहान मूल कोणचं का असाना, कारण की ज्याचं थोडं इन्कम कमी किंवा जास्त असं त्यांना काय वाटत नाही. कितीही केलं तरी आईला दोन्ही मुलं सारखीच आणि सर्वांची आई म्हणजे दोघांची पण काळजी करणार की केशव जेवला का, बाप्पा जेवला का, खाल्लं का, पिल्लं का, त्याचं चांगलं असावं, ह्याचं चांगलं असावं, अशा गोष्टी काय या जागेवर असते त्या. तसं आमच्यात तुम्हाला सांगतो, आम्ही कवा भेदभाव केला नाही आणि करत पण नाही. कारण की मला दोन पैसे कमी पडलं तरी मी डायरेक्ट बाप्पाला फोन करत असतोय की बाप्पा, माझी अडचण आहे, मला पैसे पाठव. हा, जोपर्यंत चांगलं आहे तोपर्यंत चांगलं आहे. जेवढं आपल्याला हँडल होतंय तेवढं आपण हँडल करायचं, जेवढं आपल्याला होतंय तेवढं आपण हँडल करायचं. आणि सहसा तर जास्तीत जास्त मी कोणाला त्रास देतच नाही, महत्त्वाचा मुद्दा, कारण आपल्याला पटत नाही ते, माहिती आहे का? महत्त्वाचा मुद्दा, आपल्याला ती पटत नाही, विषय ही फक्त. बघूया आता उद्याच्याला कोमलला एक फोन करायचा, उद्या कोमल काय म्हणते काय नाही ती मी नक्कीच तुम्हाला दाखवतो. तर व्हिडिओ कंटिन्यू फक्त करा. तर चला मित्रांनो, पुढचं दाखवतो आता. तर मित्रांनो, विषय काय आहे? विषय म्हणजे दादाचा स्वयंपाक ओके केलेला आहे आणि दादाला हा बघा इकडे जेवण, साखर भाकर आणि दोडक्याचं कालवण ओकेमध्ये काय केलं. आणि दादा आंघोळ हे करून सगळं ओकेमध्ये देवाच्या पाया पडायला गेलेत आणि मी सगळा पसारा फिसारा आवरून घराला कुलूप लावून आता ज्येष्ठ तुम्हाला सांगतो मी चाललो कोमलला आणण्यासाठी. आता दादाचं आपण जेवण ठेवणार आहे झाकून आणि नंतर मग दादा हे करणार आहेत. असं हे तर ठेवायचं, झाकून ठेवलं बघा दादा जेवण. आता दादा येत्यान, नंतर जेवण करत्यान आणि सगळं ओके. दादाला मी मस्त मुक्कामाला राहायची ही काय करता आता, इलाज नाही, तुम्हाला सांग, इलाज नाही. आपल्याला राहून जमत नाही इथं. दादाला आंघोळीला पाणी, चहा किंवा इतर गोष्टी तुम्हाला सांगतो देण्यासाठी यायच लागतंय, कारण की काळजी मला एकट्यालाच आहे ना, दादाला कोणच नाही बाकीचं. त्याच्यामुळं दादाला कसं आपण यायला लागतंय माघारी. तर असून तर मित्रांनो, चला मी आता जातो कोमलला आणण्यासाठी. तिला काय फोन केला नाही, पण आणायला चाललो मी आता डायरेक्ट. चला, दादाला रात्री मी माघारी आल्यानंतर बोललो की दादा मी आलोय, तर दादा इतकं खुश झालं की दादाला वाटलं की सकाळचं आंघोळीचं पाणी, चहा पाणी हे कोणाला मागणार, कोणाला काय करणार, मग शेजाऱ्याने कोणी दिलं असतं. पण ती काय आपल्याला पटत नाही. आपलं आपण स्वतः केलं तरी चांगलीच गोष्ट आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, मी आलो आणि इथं शेरडं पण आहेत आपली, आणि शेरडं काय सगळं पॅक बंद केलं आहे, त्याच्यामुळं काय अडचण नाही. बघितलं का, सगळं ओकेमध्ये केलेलं आहे. त्यांना खायला हे बांधलं या, हा बघा, खायला हे बांधलंय, सगळं ओकेमध्ये झालेलं आहे, त्याच्यामुळं काय विषय नाही. आणि आता सध्याचं नियोजन तुम्हाला सांगतो काय आहे. जायचं, कोमलला फोन करायचा, मी निघालोय, उरक तुझं. अजून तर काही विषय नाही. तर मित्रांनो, दादाची काळजी करणं महत्त्वाचं गरजेचं आहे, कारण की खरंच मी सुखी माणूस आहे, टेन्शन नाही आणि सुखी समाधात आणि जेवढं असेल तेवढ्यात भागवणारा माणूस आहे, त्याच्यामुळं काही विषय नाही. किती पळालं तरी काय म्हणतात ती, फणसाच्या पानाला, कळसाच्या पानाला काही पानं तीनच असतात, त्याच्यामुळं काय उपयोग नाही. ते काय मला एवढं माहीत नाही बरं का. तर विषय काय सध्या नाही. आता जातो मी, कोमलला येतो घेऊन. आवण्या इथं गावात बसला सप्ताह, आवाज येत असेल तुम्हाला, गावात बसला सप्ताह, त्याच्यामुळं काय आवाज थोडाफार कमी येत असेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास फक्त लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि लाईक करत जावा, कमेंट करत जावा, काय चुकलं तरी सांगत जावा, जे आवडत नसेल ती पण सांगत जावा. केशवदादा असं होतंय, केशवदादा तसं होतंय. कोमल बाबतीत सांगा, माझ्या बाबतीत सांगा, माझ्या लेकरांच्या बाबतीत सांगा की तुमचं आशेने असं चुकतंय. तर असून द्या मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय.